Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केंद्र सरकारच्या जनकल्याण योजना राबवण्यासाठी खासदार आमदारांचे नियंत्रण असलेले दिशा समितीची बैठक दिनांक 11 जून रोजी नियोजन भवन सोलापूर येथे दिशा समितीचे अध्यक्ष खासदार प्रणिती शिंदे, सह अध्यक्ष खासदार ओमराजे निंबाळकर, सह अध्यक्ष खासदार धैर्यशील मोहिते पाटील, सदस्य आमदार सुभाष देशमुख, सदस्य आमदार अभिजित पाटील, सदस्य सचिव जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्ह्यातील विविध खात्यांच्या प्रमुखांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दिशा कमिटीमध्ये आढावा घेण्यात आला आणि काही चर्चा करण्यात आल्या. ते विषय: पीक कर्ज, जिल्ह्यातील नॅशनल बँक आणि प्रायव्हेट बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना त्यांचे सिबिल पाहून प्रकरण रद्द करू नये, ही अट रद्द करण्यात आलेली आहे. प्रत्येक बँकेच्या शाखेकडे कोणत्या गावचे पीक कर्जासाठी किती अर्ज आले याची यादी आणि यादीपैकी किती जणांची प्रकरणे मंजूर केली आहेत, किती जणांची नामंजूर आहेत आणि ती कोणत्या कारणामुळे, या संपूर्ण बाबीचा तपशील जिल्ह्यातील सर्व खासदारांना, आमदारांना देण्यात यावा असे आदेश देण्यात आले आहेत. वर्ग 2 जमीन, ज्या शेतकऱ्यांच्या वर्ग 2च्या जमिनी आहेत त्यांना पीक कर्ज नाकारल्याचे भरपूर प्रकरण समोर आले आहेत. शेतकऱ्यांची वर्ग 2ची जमीन जरी असेल तरी त्यांना पीक कर्ज द्यायला पाहिजे असे शासनाचे आदेश असताना बँक मॅनेजर मनमानी करतात, ते थांबवण्याच्या सक्तीच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. याबरोबरच पीक विमा, शहरी आणि ग्रामीण भागातील पिण्याच्या पाणीपुरवठा, जलजीवन मिशन, ग्रामीण आरोग्य सेवा, सिव्हिल हॉस्पिटल, ग्रामीण भागातील शाळांची दुरुस्ती, गणवेश, बांधकाम कामगार योजनेत भ्रष्टाचार, वाखरी येथील रस्ता, पालखी तळ, पालखी मार्ग, स्मार्ट सिटी, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न, महावितरण, आरोग्य, स्वच्छता आणि इतर विषयांचा आढावा घेण्यात आला.